देवेंद्र फडणवीस यांनी दिले वचन पाळावे हाची धर्म खरा जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर या उक्तीप्रमाणे जे बोलतो करून दाखवतो या शब्दावर सदैव ठाम राहून महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभे राहून ज्या ज्या गोष्टीचं वचन दिलं आजपर्यंत वचन ते सत्यात उतरवत असताना दिसत आहेत हाच विकास कामाचा लेखाजोखा त्यांनी जनतेसमोर सादर केलाय दिले वचन पाळावे हाची धर्म खरा जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे आज विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करीत आहे आपल्या महाराष्ट्रातील मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील होतो परिणामी विधीमंडळात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण प्रामाणिकपणे न्याय देऊन मी मराठा बांधवांना दिलेला शब्द खरा करून दाखवला मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होय ते बहुमत आहे विधेयक संमत झाले एवढंच काय तर कोणत्याही घटकाचे हिसकावून ते अन्य कुणाला देणार नाही या शब्दांना जागण्याचे काम देखील मी केले सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या सुट्टा नसला तर याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू हा विश्वास व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र बिरो रिपोर्ट स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई